देवा झोपला आहे इथं, म्हणजे उठू राहिला आता, खूप वेळ झाला. सगळं कामं आवरली घरातली आणि म्हटलं लाईव्ह यावं एकदा. <laughs> देवा उठू शकतो आवाजाने. कालपासून, कालच यायचं होतं मला, थोडं लाईव्ह यायचं होतं, पण काही जमलं नाही, कारण की बाकीचे पण भरपूर कामं असतात मला. ज्वेलरी मेकिंग पण करते, तुम्हाला माहीतच आहे. जसे माझे ब्लॉग जर बघत असाल तर तुम्हाला माहीतच असेल. आणि नुकताच आपला एक व्हिडिओ आता व्हायरल जाऊ राहिला, ते तुमच्यासाठी सोडून आले मी घरदार, म्हणजे मला लागला खोकला, ते गाणं आहे ते. तर चांगलं व्हायरल जाऊ राहिलं. आणि पहिल्यांदाच मला म्हणजे पहिले मला 1 लाख जेव्हा झाले तेव्हा खूप सारा आनंद झाला, पण <laughs> आता 1 लाख होऊन गेले आणि आता जवळजवळ 3 लाख काही 3.5 लाख क्रॉस झाला आहे तो. आणि असेच त्याच गाण्यावर मी परत 2-4 अजून व्हिडिओ अपलोड केले, त्याला पण छान असा तुम्ही रिस्पॉन्स दिला आणि त्याला पण व्ह्यूज चांगले गेलेले. ते पण एक तर परत 1 लाखाच्या पुढे गेला. आणि त्याच्या आधीचे जे आहे म्हणजे नाही का थोडेफार त्याच गाण्यावर आहे आणि थोडंसं फार लुक चेंज केला आहे मी, तिथं पण मग चांगले व्ह्यू गेले, ते पण 70-80 हजाराच्या पुढंच गेलेले आहे. आता लवकरच तुम्हाला ते दिसेल, कारण अपडेट व्हायला थोडा वेळ लागू राहिला. आणि कमेंट बापरे, म्हणजे मला हे सांगायचं होतं की म्हणजे नाही का एक लग्न झालेली बाई आहे, तिला एक बेबी आहे किंवा नाही का म्हणजे असं वय बघा तुमचं, म्हणजे कमेंट करणाऱ्यांचं वय बघा, हे किती विचित्र कमेंट करता राव, म्हणजे चांगलं नाही वाटत. एक नॉर्मल बाई असं व्हिडिओ बघत राहतात बरोबर, मग किती पण त्यांना पण आनंद होत असेल, चला भाऊ माझ्या पोरीचा, माझ्या बायकोचा म्हणा किंवा माझ्या मैत्रिणीचा व्हिडिओ व्हायरल झाला, ते पण येऊन आमच्या कमेंट बघतात, बरोबर ना. तर तुम्ही म्हणजे नाही का असं म्हणा की छान व्हिडिओ आहे किंवा ताई म्हणजे ताई म्हणताय किंवा तर छान वाटतं नाही का, व्हिडिओ छान आहे, लिपसिंग छान आहे, ॲक्टिंग छान करता, किती छान वाटतं. पण एखादी अशी विचित्र कमेंट येते मधीच आणि मग सगळं जे तुम्ही सगळ्यांनी एवढं प्रेम दिलेलं असतं ते विसरून जावं लागतं आणि असं त्रास होतो नाही का म्हणाल की लोकं कसा विचार करतात. इतके एजेड म्हणजे नाही का 62 वर्षापर्यंतचे जे म्हणजे बाबा आहेत, <laughs> आपले बाबाच होतील, त्यांनी पण असला कमेंट केलं की वाजूनच टेन्शन येऊन जातं की लोकं कसले असतात. म्हणजे नाही का आपण चांगल्याने बनवतो, आपल्याला आवडतं म्हणून बनवतो किंवा म्हणजे नाही का आता सगळं आता किती साऱ्या लेडीज याच्या यूट्यूबवर व्हिडिओ बनवतात बरोबर. तर जाऊ द्या, त्यांना तर दुर्लक्षच करायचं आहे आपल्याला. पण एवढं आहे की तुम्ही एवढा छान सपोर्ट केला आणि इतकं म्हणजे नाही का छान माझा 3.5 लाखात व्हिडिओ गेला आहे आता आणि बाकीचे पण लाखामध्ये आले. असंच छान छान सपोर्ट करा. सबस्क्रायबर तर माझे खूप म्हणजे 1 वर्षापूर्वीच कंप्लीट झालेले आहे, पण काय होतं माहिती का, मी डिलिव्हरीसाठी गेले आणि त्यावेळेस मग माझा व्हिडिओमध्ये थोडा गॅप पडला आणि माझा टाईम काही कंप्लीट थोडासा राहिला होता तो पूर्ण रिटर्न मागं गेला. दरवेळेस असंच होत राहतं माझ्यासोबत. देव नेमकी माझी काय परीक्षा बघते तेच कळत नाही. 3 वर्ष झाले मला आता यूट्यूबवर. दरवेळेस थोडंसं होत आलं का म्हणजे आता समजा झाले माझे आता ते किती 4000 वॉच टाईम भरणार आहे, तेवढ्यात काहीतरी होतं आणि तो रिटर्नला जातो माझा टाईम. आता काय माहिती किती वर्षात म्हणजे डेट वगैरे काही नसतं त्याच्यावर, त्यामुळं काही कळत नाही आपल्याला की कधी आपले हे होणार आहे नाही का, म्हणजे 4000 तास होणार आहे.
हे रिटर्न गेलेले <laughs> आता काय परत आणू शकत नाही. आता नवीन सुरुवात केली, आता पण छान वॉच टाईम भरलेला आहे. कारण मी व्हिडिओचा टॉपिकच असा निवडते की म्हणजे ब्लॉग टाकते मी, पण मग त्याच्यातून नाही का म्हणजे बायकांसाठी खूप छान हेल्प होईल असं मी व्हिडिओ टाकत राहते. आणि म्हणजे नाही का काहीतरी वस्तू बनवायचं म्हणा, काहीतरी आयडिया, माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून एकतरी छोटंसं काहीतरी तुम्हाला भेटणार ही मला माहिती आहे. कारण उगाचच व्हिडिओ टाकायचे, धुणं भांडं केलं काय ते मी काही टाकत नसते. मला दरवेळेस असं वाटतं की माझ्यापासून कोणाला तरी काहीतरी म्हणजे जे मी आयडिया शोधून काढते. कारण नाही का म्हणजे आता आमची सिंगल फॅमिली म्हणजे मग देवा, देवाचे पप्पा, मी, आम्ही तिघंच राहतो. तर मग सगळे काही असे कामं ॲडजस्ट करायचे किंवा जॉबला जात असेल तर काही घरगुती व्यवसाय करायचा असेल तर कसं सगळं ॲडजस्ट करायचं, सगळं मी टाकत राहते त्याच्यामध्ये. मग तुम्हाला पण थोडासा फायदा होतो. माझ्या सगळ्या अशा मैत्रिणी आहे, म्हणजे बऱ्याचशा मैत्रिणी आहे की ज्या कॉन्टॅक्टमधल्या आहे, त्यांना पण याचा लय फायदा होत राहतो. आणि त्या मला काही जर विचारली, काही जर प्रॉब्लेम झाला तर मी लगेच तो तुमच्या संग पण शेअर करते, व्हिडिओ काढून टाकत राहते. त्या दिवशी म्हणजे कस्टमर म्हणजे माझी वहिनीच आहे, नगरला राहते, त्यांच्या त्यांच्या हाईट थोडी कमी आहे, मग त्या मंगळसुरात त्यांना प्रॉब्लेम झाला तर त्या मला म्हणे अगं तेजू असं असं झालं आहे. मग मी त्यांना बोलले काय नाही, मी एक व्हिडिओ बनवून टाकते तर तुम्ही बघून घ्या. आणि त्या पण व्हिडिओला छान रिस्पॉन्स दिला. म्हणजे प्रत्येक असा व्हिडिओ आहे की मी उगाचच टाकत नाही. आणि हां, रील्स मग रील्स टाकते असं टाईमपास, जेव्हा काही ऑप्शन नसतं माझ्याकडं टाकायला त्यावेळेस मग मी शॉर्ट व्हिडिओ बनवून टाकत असते. कधी देवा उगाचच रडू राहिला त्यावेळेस मग टाकत राहते. आणि देवा बघा किती छान झोपला इथं. तो आहे ना असा की म्हणजे नाही का जेव्हा मला काम असतात ना तेव्हा ना उठून बसतो, तेव्हा अजिबात झोपत नाही. आणि जेव्हा मी रिकामी असते ना म्हणजे त्यावेळेस त्याला झोपायचं असतं. आणि इतके सारे कामं राहतात की व्हिडिओ कधी बनवायचे, एडिटिंग कधी करायची, म्हणून माझा एक एक व्हिडिओ आहे ना यायला 2 दिवस तरी लेट होतात. आणि कधी कधी झालं चुकून उकून नाही का देवा लवकर झोपला तर रात्री मी व्हिडिओ एडिट केल्याशिवाय झोपतसुद्धा नाही, माहिती का. म्हणजे ते माझं नाही का जॉब केल्यासारखंच झालं. यूट्यूब काही इतकं सोपं नाही आहे हँडल करणं. त्यात मानसिक पण ताण असतो, शारीरिक पण असतो. इतकं इकडे तिकडे मोबाईल सेट करा, व्हिडिओ काढा, त्याच्यानंतर त्याची एडिटिंग करा. काही जरी आवाज इकडचा तिकडचा, गल्लीतले भांडणं म्हणा किंवा भंगारवाले त्यांचा आवाज कट करून परत तो एडिट करा. किती सारे कुटाणे असते. यूट्यूबर होणं काही सोपं थोडी आहे. लाईव्ह इतके जण आहेत, लाईक पण करा आणि कमेंट पण करा, म्हणजे मी थोडेसे बोलन तुमच्यासोबत. नुसतं माझंच चालू आहे. <laughs> आणि पहिली गोष्ट की म्हणजे देवाचे पप्पाच मला एवढं छान सपोर्ट करतात, सासरे पण करतात, मम्मी ते पण करतात, लहाना भाऊ पण करतो. काही प्रॉब्लेम आला तर मी माझ्या भावाला सारखा फोन करत राहते आणि विचारत राहते की सांग असं असं झालं, सांग तसं तसं झालं, कारण त्याला जास्त नॉलेज आहे म्हणजे नाही का सोशल मीडियाचं. आणि मग काय चाललं आहे आपली गाडी हळूहळू. आता आता पण तुम्ही इतके सगळे लाईव्ह आहे, प्लीज कमेंट करा, म्हणजे मी उत्तर देईल, काहीतरी बोलू आपण.
आणि हां, काही कमेंट अशा होत्या की त्या मला सिरियसली डिलीट करावं वाटल्या, कारण की उगाच कशाला लोकांना आपण हे करायचं, की एखादा आहे बिनडोक्याचा किंवा म्हणजे नाही का ते त्यांच्याशी म्हणजे त्यांच्या डोक्याची स्थिती अशी होऊन गेलेली असते की प्रत्येक बाईविषयी तसंच. आता समजा एक लेडीज आहे, म्हणजे गवंडी काम करणारी जी बाई आहे, तिच्या कमरेला पोरगं बांधलेलं आहे बरं का, ती डोक्यावरनं ओझे वाहू राहिली, तिच्या पोटासाठी ती काम करू राहिली नाही का. त्या बाईकडे सुद्धा लोक वाईट नजरेने बघतात की नाही का, म्हणजे थोडंफार काही उघडं दिसलं तर किंवा काय. इतके भंगार लोकांचे विचार आहे ना, त्यामुळे आपण ते काय बदलू शकत नाही. आणि त्या भंगार लोकांमुळे आपण चांगल्या लोकांना पण नाव ठेवू शकत नाही ना. म्हणजे आपल्याला जे वाटतं, म्हणजे आपण तुम्ही चांगलं वागा किंवा नका वागू, लोक नाव ठेवणार आहे असं पण तसं पण. त्यामुळे लोकांचं काही उगाच एखादी कमेंट करताना एखाद्या बाईला म्हणजे नाही कसं डोक्याला टेन्शन होईना, अशा तुम्ही प्लीज कमेंट करू नका. कारण त्यांची पण फॅमिली आहे, परत नाही का नातेवाईक आहे, ते चांगलं वाटत नाही, नाही का. म्हणजे काय कमेंट तुम्ही बघा, बघितलं असं बरेचसे असे लेडीजमध्ये जेंट्स आहेत, म्हणजे असे एजेडच आहे, म्हणजे जेवढे मी बघितले ना ते सगळे असे थोडे एजेडमध्येच होते, म्हणजे थोडेसे. पण मग विचित्र वाटतं, तुमच्या मुलीच्या वयाची मी किंवा काय नाही का, मुलीच्या म्हणा काय तुमच्या घरातलं जे तुम्हाला रिस्पेक्टिव्ह नातं असन तशा वयाची असन मी, मला तरी वाटतं. उगाचच कधी कधी लय राग येतो, पण काय करणार आहे, काय करू शकतो. माणसाची जे डोकं असतं ते बदलू शकत नाही मग पुढच्या. हाय. आणि ज्या ताई बोलले होते की लाईव्हला येऊन मंगळसूत्र शिकवा, तर असं झालं आहे की मला जायचं आहे माहेरी, थोड्या दिवसासाठी क्लास आहे तिकडं, म्हणून आता मी तिकडे चालली. म्हणून मंगळसूत्राचा व्हिडिओ आम्ही जेव्हा माहेरून येईन परत त्यावेळेस मी अपलोड करील किंवा लाईव्हमध्येच तुम्हाला दाखवेल मी, कारण की ना मला वेळच भेटत नाही. काल पण थोडंसं नाही का मटेरियल घेऊन आले, कारण क्लाससाठी जे आपल्याला मटेरियल लागणार आहे ते आणायला जावं लागलं सिटीमध्ये, त्यातच खूप वेळ गेला. आणि आता बघू. पुणे, पुण्यामध्ये राहते मी. किती सारे जण लाईव्ह होते, आता कमी होत चालले, पण तुम्ही काही म्हणजे बोलतच नाही तर मी काय बोलणार आहे. आणि माझी नाही का मी नोटीस केलं आहे असे नाही का, म्हणजे आता मला टोटल न्यू सबस्क्रायबर माझे 3-4 हजारामध्ये वाढले, बरोबर. तर 3-4 हजार जे सबस्क्रायबर त्यातले काही असे जण आहेत ते खूप छान सपोर्ट पण करताय मला आणि व्यवस्थित कमेंट केल्याने आपल्याला पण वाटतं ना अजून चांगले व्हिडिओ बनव किंवा काय नाही का, म्हणजे पॉझिटिव्हली कमेंट असल्या तर खूप चांगलं वाटतं. पण मग एवढं काय. कात्रज दादा.
देवा काय आता उठून जाईल. लवकरच आता ऑफ जावं लागेल. जेवढा वेळ भेटतो तेवढं मी ट्राय करते की लाईव्हला यायचं. 10-12 मिनटाचा लाईव्ह तर होऊनच जा. आता काय हा उठायवरच आहे त्याचा जो. एवढा निवांत झोपलाय. तो एक लय आगाव आहे. त्याने इतका राडा करून ठेवलेला असतो घरामध्ये की कधी एडिटिंग करू, कधी व्हिडिओ टाकू तेच समजत नाही लवकर लवकर. आणि त्यात आता मिस्टरांसोबत मी थोडेसे कॉमेडी व्हिडिओ पण ट्राय करते बनवायचे. होऊन जातात आधीमध्ये, म्हणजे नाही का कधी कधी करतो आम्ही त्यांना वेळ असल्यावर, कारण त्यांना जास्त वेळच नसतो आणि त्यांना इतकं काही इंटरेस्ट नाही. एकतर कसं बसं त्यांना लाडू लावून म्हणते की बनवू आपण व्हिडिओ बनवू, त्यांना नाही आवडत, पण करतात आता सध्याला ते. नाही दादा, कात्रजला, बालाजीनगरच्या पुढे अजून. नाही दादा, तुम्ही गुगल मॅपला सर्च करून बघा कात्रज कुठे आहे जवळपास, तुम्हाला कळून जाईल. कारण कात्रज वेगळीकडे आहे, बालाजीनगर वेगळीकडे आहे आणि बिबवेवाडी वेगळीकडे आहे. हं. चला मग मी लाईव्ह इथंच एंड करते, कारण की आता बस झालं, 10-12 मिनिटाचं लाईव्ह झालं, खूप झालं. कारण इतका वेळ नसतो, आता बाकीचे पण कामं करायचे आपल्याला. तर मग जाऊ द्या, माझे व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. जो व्हिडिओ आवडला त्याला नक्की लाईक करत जावा आणि तुमच्या घरच्यांना पण दाखवत जावा. असं वाटतंय आता ना लेडीज कमी आणि जेंट्स जास्त लाईव्ह आहे, तर प्लीज माझे व्हिडिओ तुमच्या घरच्यांना दाखवा, खूप फायदेशीर ठरेल तुम्हाला पण. आणि छान छान असतं, घेण्यासारखं असतं माझ्या व्हिडिओमधून. आणि लवकरच लहान मुलांसाठी एक गार्डन आहे, तिथला व्हिडिओ काढला आहे, तो पण मी अपलोड करील, तो पण तुम्ही नक्की बघा. चला मग बाय.